नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार, तरी आपण आले आज मित्रांनो चाळीसगाव बाजारामध्ये एक नंबर टॉप क्वालिटी काठेवाडी शेळ्या आहे मित्रांनो. तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तरी बघू शकता मित्रांनो, एक नंबर टॉप क्वालिटी शेळ्या आहे. तरी आजचा व्हिडिओ एक नंबर होणार आहे मित्रांनो, तरी संपूर्ण व्हिडिओ बघा. तरी आपल्या चॅनलला शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर बघू शकता आता शेळ्या दाखवते मित्रांनो आपण. काठेवाडी एक नंबर मोठ्या मापाच्या शेळ्या आहे. संदीप भोई यांच्या दावणीवरती उपलब्ध आहे मित्रांनो विक्रीसाठी आणि संपूर्ण कामाची संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो. एक नंबर क्वा क्वालिटी शेळ्या आहे, संपूर्ण गॅरंटी आहे. दोन पिलां तीन पिलं बच्चे देते मित्रांनो. या मोठं माप आहे, दूध पण एक नंबर असतं. दूध चांगलं असल्यामुळे शेळ्या पण एक बच्चे पिलं पण एक नंबर आता. तरी बघू शकता मित्रांनो, दोन दात चार दात अशा शेळ्या आणलेल्या आहे मित्रांनो यांनी. मोठं माप आहे, क्वालिटी पण बघू शकता. तरी आता दादांची विचारू दादांना आपण. नमस्कार दादा, किती शेळ्या आणल्या दादा आज?
नमस्कार भाऊ. पूर्ण पंच्याण्णव शेळ्या होत्या दादा.
पंच्याण्णव शेळ्या होत्या.
हो, पंच्याण्णव बाकी विकल्या तर बघा समोर पंधरा शेळ्या दिल्या.
काही बाकी विकल्या? हां हां,
हे कस्टमर तिकडचे बाहेरचे धाराशिवचे, त्यांना दिले आपण एकवीस हजार मी पंधराशे.
धाराशिवचे पंधरा शेळ्या.
हो, ते बघा समोरच थांबलेले, त्या साईडला थांबलेले.
हां
ते मोकळ्या शेळ्या आहे का तिकडे उभे, ते दावणीला बांधलेले नाही त्या साईडला.
हां हां, ते बघू शकता मित्रांनो, बघू शकता मित्रांनो. तर कशी रेट आहे दादाची?
रेट चालू आहे दादा, जशी क्वालिटी घेतली तसा रेट. तुम्हाला तर माहिती आहे मयूर भाऊची क्वालिटी कशी असते.
जशी क्वालिटी दे सर. हां, एक नंबर.
हो, अठरा हजार, वीस हजार, बावीस हजार, जशी शेळी घेतली तशी किंमत.
हां हां, बघू शकता मित्रांनो, एक नंबर.
तेव्हा ती दावण बघा, दावणचं माप बघा तुम्ही,
दावणचं माप दाखवतोय मित्रांनो आपण. दावणचं माप पण बघू शकता, एक नंबर मोठं माप आहे मित्रांनो, बघू शकता. माप पण बघू शकता मित्रांनो, एक नंबर टॉप क्वालिटीचं माप आहे. काच पण बघू शकता शेळ्यांची, एक नंबर क्वालिटी शेळ्या आहे मित्रांनो,
या हलक्या बकऱ्या आहे का? पहा भाऊ, पाड हलकी का?
बघू शकता मित्रांनो.
ही पाड हलकी का? कोणत्या बकऱ्या हलक्या सांग ना मला.
लाग लागवडीच्या पाठी मित्रांनो बघू शकता, एक नंबर क्वालिटीचे आहे.
उच्च पुरं माप बघायचं,
सर्व माप पण बघू शकता मित्रांनो,
बकरीचा अंग बघ तू, ताकद बघ.
बघू शकता मित्रांनो,
पूर्ण एकच पट्टीचं माप.
पूर्ण एकच पट्टीचा.
हा, लांबा लचक.
कॉन्टॅक्ट नंबर सांगा दादा आपला.
किंमत आहे दादा.
कॉन्टॅक्ट नंबर अठ्याहत्तर तेवीस झिरो एक बत्तीस सतरा.
हां हां, बघू शकता मित्र.
टॉपचा माल घ्यायचा असला तर घरी यायचं दादा, बाजारात नाही यायचं.
हां हां, कॉन्टॅक्ट नंबर पण दिला आहे दादांनी आपल्याला, तर जरूर यांना कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. तरी आता संपूर्ण शेळ्या दाखवतोय मित्रांनो आपण.
तुम्ही फिरला ना, असं नाही म्हणून फिरला नाही बरोबर.
बघू शकतो मित्रांनो, एक नंबर जातीवंत शेळ्या घेतलेल्या यांनी. धाराशिवचे का दादा तुम्ही ना?
हा, धाराशिव.
कोणाकडून घेतले? संदीप बुकून घेतले ना शेळ्या?
हा?
मयूर भाऊ, संदीप भाऊ इथून शेळ्या घेतल्या ना तुम्ही? वेले ना? कशा रेटने घेतल्या दादा?
साडे पंधरा.
हां.
दोन हजार.
बघू शकता मित्रांनो. व्यवहार कसा वाटला दादा यांचा?
व्यवहार मस्त वाटला.
एक नंबर व्यवहार.
एक नंबर.
बघू शकता मित्रांनो, किती शेळ्या घेतल्या दादा तुम्ही?
तर आपल्याला आवडली ठीक, नाही तर बदलून बी देत होते ते.
हां. हां.
हा, एक नंबर व्यवहार.
किती शेळ्या घेतल्या त्यांच्याकडून?
शेळ्या घेतल्या पंधरा.
पंधरा. बघू शकता मित्रांनो, एक नंबर लागवडीचा माल घेतलेला आहे यांनी. बघू शकता, गाडीत भरताय मित्रांनो. बघू शकता, दोन आता इथे एक व्यायलेली, दोन पिलं दिलेले. पिलं पण एक नंबर क्वालिटीचे मित्रांनो. धाराशिवचे. नाव काय दादा आपलं?
किरण पवार.
किरण पवार, धाराशिव.
आपण.
लिंबाजी हगवणे.
निंबवजी हगवणे.
हा.
धाराशिवचे ना आपण?
धाराशिव.
बघू शकतो मित्रांनो, शेळ्यांची क्वालिटी. शेळ्या घेतलेल्या यांनी, गाडी भरताय.
क्वालिटी नंबर एक.
एक नंबर क्वालिटी.
नंबर एक क्वालिटी.